रयत क्रांती संघटनेचा, रयत क्रांती युवा आघाडीचा, रयत क्रांती पक्षाचा. शेतकऱ्याचं संपूर्ण कर्जमुक्ती, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती, शेतकऱ्याच्या शेतीपंपाला दिवसा 12 तास लाईट. मी दीपक भोसले, रयत क्रांती संघटना राज्य कार्याध्यक्ष. आज या राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री आमदार सदाभाऊ खोत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज संपूर्ण Maharashtra भर रयत क्रांती संघटना, रयत क्रांती पक्षाच्या वतीने धरणे आंदोलन होत आहे. आमची प्रमुख मागणी आहे की ज्या सरकारनं मागच्या निवडणुकीमध्ये आश्वासन दिलं होतं की आम्हाला तुम्ही निवडून द्या, तुमचा 7-12 कोरा करू, शेतकऱ्याला दिवसा लाईट देऊ, सोयाबीनला 6,000 रुपये प्रति क्विंटल दर देऊ, परंतु ह्या सरकारनं कुठले आश्वासन पाळलेले नाहीत. म्हणून त्यांना जाग आणण्यासाठी, त्यांना जागृत करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही Solapur जिल्हाधिकाऱ्यासमोर बसलेलो आहे. जर सरकारनं आमच्या जे मागण्या मान्य नाही केल्या तर येणाऱ्या 8 ते 10 दिवसांमध्ये रयत क्रांती संघटना संपूर्ण Maharashtra भर चक्काजाम आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि आमच्या मागण्या मान्य करून घेतल्याशिवाय गप बसणार नाही.
मी दिगंबर मुरलीधर ननवरे, रयत क्रांती संघटनेचा जिल्हा कार्याध्यक्ष आहे. आज पूर्ण Maharashtra त आमचे नेते सदाभाऊ खोत, माजी राज्यमंत्री आमदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण Maharashtra त आज आंदोलन चालू आहेत. शेतकऱ्याची पूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे यासाठी आणि थकीत बिल कारखान्याकडे राहिलेले आहेत त्यासाठी पण, आणि कारखानदारांनी काय सांगते ते आम्हाला बँकेनं पैसे दिलेले नाही, ते त्यांची गोडवान चेक केली तर त्यांच्या गोडवानात साखर पण नाही. ही बँकेची पण फसवणूक करते ती आणि शेतकऱ्याची पण फसवणूक करते ती. जर 8 दिवसात ह्यांनी आमच्या आंदोलनाची नाही दखल घेतली तर आम्ही चक्काजाम आंदोलन करू.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.